ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, संस्कृतमध्ये असं सांगितलं जातंय की काकः कृष्णः पिकः कृष्णः को भेदः पिककाकयोः वसंत समये प्राप्ते काकः काकः पिकः पिकः. याचा अर्थ असा आहे भावांनो, कोकिळ आणि कावळे दोन्ही दिसायला सारखेच दिसतात. ह्यांच्यामध्ये फरक करणे किंवा भेद करणे खूप कष्टाचं काम असतंय. ह्यांच्यामधील फरक तेव्हाच लक्षात येतोय जेव्हा वसंत ऋतूचं आगमन होतंय. वसंत ऋतू आले की कावळा काव काव म्हणतंय आणि कोकिळ कुहू कुहू म्हणून गाऊ लागतंय. भावांनो, आमच्या जीवनात सुद्धा असंच आहे. दोन गोड बोलणाऱ्यांना सगळ्यांना आपण आपले म्हणून समजत असतो, पण खरोखर ते सगळे आपले नसतात. भावांनो, आपले कोण आहे, आपले कोण नाही हे ओळखण्यासाठी आमच्यासमोर एक मोठे अडचण यावं लागतंय किंवा आम्हाला कुठली तरी एका संकटात पडावं लागतंय. आम्ही संकटात पडलो तर लगेच आमचे जे आहे ते आमच्याकडे येतात, आमचे जे नाही ते सगळे not reachable होतात. आणि संख्यासुद्धा तुम्ही बघा एकदा, खरोखर आपले जे आहे त्यांची संख्या एक किंवा दोन असतंय, हे वास्तव आहे. म्हणून भावांनो सांगतो, माझ्या मागे तेवढे लोक आहे, एवढे लोक आहे या नशेमध्ये राहू नका. ते फक्त ॲडव्हर्टाईज असतंय, रिअल सिनेमा नसतंय. रिअल सिनेमा वेगळंच असतंय. धन्यवाद.